माहूर तालुक्यात सत्तावीस एप्रिल रोजी पहाटेच्या सुमारास आलेल्या अवघ्या पाच मिनिटाच्या वादळी वाऱ्यामुळे अनेक घरांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. अनेक घरांची टिनाची छपरे उडाली तर गावातील अनेकांची घरातील संसार उपयोगी साहित्यही खराब झाले आहे. एवढेच नाही तर या वादळी वाऱ्यात घराचे टीन शेड टीन पत्रासह उडून रस्त्यावर पडलेले आहे. अनेकांच्या घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामुळे गोंडवडसा येथील अनेक नागरिकांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले. हवामान विभागाने नांदेड जिल्ह्यात विजेच्या कडकडाटासह वादळी वारे होण्याचा अंदाज वर्तविला होता, तो खरा ठरला असून शुक्रवारी सत्तावीस एप्रिल रोजी सकाळच्या सुमारास जिल्ह्याच्या काही ठिकाणी पाऊस व अचानक आलेल्या वादळी वाऱ्यामुळे माहूर तालुक्यातील गोंडवडसा येथे चक्रीवादळी वाऱ्याचा तडाखा बसला आहे. यात शेतकऱ्यांचे व गावकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. मात्र या वादळी वाऱ्यामुळे कुठलीही जीवितहानी झाली नाही. विजेचे खांब, विजेचे तार तुटून रस्त्यावर पडले आहेत. तसेच मोठमोठे झाडे रस्त्यावर पडले आहेत. ही माहिती महसूल विभागाला दिली असता तलाठी दयानंद निरडलावार हे तात्काळ गोंडवडसा येथे हजर होऊन मोक्यावर जाऊन पाहणी करत पंचनामा केला आहे आणि ही माहिती प्रशासनाला पाठवून मदत मिळवून देण्यास प्रयत्न करणार असल्याचे यावेळी तलाठी यांनी सांगितले आहे. तसेच माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष समाधान जाधव आणि गोंडवडसा येथील उपसरपंच शौकत अली शेख आणि नुकसान झालेल्या नागरिकांनी तात्काळ पंचनामा करून आम्हाला नुकसान भरपाई मिळावी यासाठी मागणी केली आहे. यावेळी माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष समाधान जाधव, गोंडवडसा येथील उपसरपंच शौकत अली शेख, ग्रामपंचायत सदस्य शेख मुजम्मिल, शेख गफार, अनिल मारुती बावने, आयुब खान, आबास खान, बाहोद्दीन काझी, कोंडबा इस्तारी भवरे, मुजाहिद खान, विश्वनाथ वाखाडे, रामदास बावणे, जुबेर शेख यावेळी उपस्थित होते. संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.